श्री स्वामी समर्थ. नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आज आपण सर्वजण श्री स्वामी समर्थांची जयंती व पुण्यतिथी मोठ्या भक्तिभावाने साजरी करीत असतो. जयंती, जन्मदिवस किंवा प्रकट दिन म्हणून आपण स्वामींचा साजरा करतो. पुण्यतिथी ही मृत्यू पावलेल्या, पृथ्वी तलावरून नष्ट झालेल्या पूजनीय देहासाठी साजरी केली जाते. मग स्वामींचा मृत्यू झालेला नाही आणि ते सदेह नष्टही झालेले नाहीत. वेळोवेळी ते हम गया नहीं जिंदा है असे सांगत असतानाही आपण त्यांची पुण्यतिथी का साजरी करीत आहोत? स्वामींची जयंती एप्रिलमध्ये भक्तिभावाने प्रकट दिन म्हणून साजरी करतो. स्वामींचा जन्मदिवस न साजरा करता प्रकट दिन साजरा केला जातो. त्या दिवशी स्वामी समर्थ अक्कलकोटला खंडोबाच्या मंदिरात वास्तव्याला आले. तीन दिवस ते तेथे राहिले. अक्कलकोटला ते प्रकटले, म्हणून सर्व भक्त एप्रिलमध्ये प्रकट दिन साजरा करतात. अनेक ग्रंथ व स्वामींचे चरित्रे यांचा अभ्यास केल्यानंतर असे लक्षात येते की स्वामी आजही आपले रक्षण करण्यासाठी सूक्ष्म रूपाने आपल्या जगात वावरत आहेत, आपल्या पाठीशी आहेत. हजारो भक्तांचा असा अनुभवही आहे, स्वामींनी विविध रूपात आपणास दर्शन दिल्याचे, आपल्याला संकटातून सोडवल्याचे, स्वामींनी विविध रूपात येऊन दृष्टांत दिल्याचे, संकट दूर केल्याचे अनेक भक्त आजही त्यांची अनुभूती सांगताना दिसतात. मग आपणच त्यांची पुण्यतिथी का साजरी करीत आहोत? माझ्या या भक्ती विचारांचा नक्की विचार करावा ही नम्र विनंती. आणि मी जे दाखले किंवा पुरावे किंवा तर्क जे सादर करणार आहेत त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. स्वामी आजही आपल्यात आहेत, त्यासाठी काही जुन्या ग्रंथातील पुरावे सादर करीत आहे. विचार तुम्हीच करावेच आहे. मी फक्त त्या गूढ आणि चमत्कारिक बाबींचा इथे उल्लेख करणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा ही नम्र विनंती. श्री स्वामी समर्थांचे परमशिष्य गोपाळ बुवा केळकर हे मूळचे चिपळूण जवळील मार्कंडीचे. केळकर बुवांनी तेथे स्वामींचा मठही स्थापन केला आहे. स्वामींनी स्वतः आपल्या पादुका, दंड व झोळी या वस्तू केळकर बुवांना प्रदान केल्या आहेत. स्वामींनी वापरलेल्या या वस्तू आजही मार्कंडी मठात आपणास पाहावयास मिळतात. केळकर बुवांचे वंशज आजही या मठाची व्यवस्था पाहतात. गोपाळ बुवा केळकरांना वेळोवेळी स्वामींनी दर्शन दिल्याचे व स्वामींचे अस्तित्व जागृत असल्याची प्रचिती आल्याने ते सद्गदित होऊन स्वामींची पुण्यतिथी साजरी करत नसत आणि हीच पद्धत आजही अस्तित्वात आहे. स्वामींचे सानिध्य लाभलेले परमशिष्य केळकर बुवा स्वामींची पुण्यतिथी साजरी करीत नाहीत. त्यामागे नक्कीच स्वामी असल्याची भावना आहे.
याच केळकर बुवांनी श्री स्वामी समर्थांची बखर लिहून स्वामी लीलेचे वर्णन केले आहे. करुणास्तोत्र व साधना विवेक सारामृत असे ग्रंथही निर्माण केलेले आहेत. सव्वाशे वर्षापूर्वी स्थापन झालेल्या या स्वामी मठात अजूनही फक्त स्वामींचा प्रकट दिन व श्रावणातील उत्सव साजरे केले जातात. मात्र गोपाळ बुवा केळकर यांनी या मठात कधीही स्वामींची पुण्यतिथी साजरीच केली नाही. स्वामींनी अनेकांना कार्याला लावून इसवी सन अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये एक आविष्कार संपवला असे फक्त नाटक केले. स्वामी समर्थांनी आपले अवतार कार्य आजही सुरूच ठेवले आहे. स्वामी महाराज आज देखील भक्तांच्या पाठीशी सतत उभे राहून आपल्याला मार्गदर्शन व रक्षण करीत आहेत व अनंत काळापर्यंत ते आपले रक्षण करीत राहतील. आजही स्वामी महाराज सर्व भक्तांचा उद्धार अनेक रूपातून करत असतात. अठराशे अठ्ठ्याहत्तरच्या समाधीनंतर अक्कलकोटमधून स्वामी समर्थ पुन्हा कर्दळी वनात लुप्त झाल्याचे उल्लेख अनेक ग्रंथात आहेत. मुंबईचे प्रसिद्ध भक्त आणि ग्रंथकार प्रताप घोगावले यांच्या ग्रंथातील या ओवी पहा. ओवी क्रमांक बारामध्ये ते म्हणतात, श्री गुरु आश्वासती त्यावेळी, असेल दृढ भक्ती ज्याजवळी, दर्शन देईन वेळोवेळी भक्त रक्षणार्थ. ओवी क्रमांक अठ्ठेचाळीसमध्ये स्वामी प्राणसखा आमचा वाटाड्या जन्मोजन्मीचा. ओवी क्रमांक पन्नासमध्ये ते म्हणतात, समर्थाने दिले आशीर्वचन, होऊनी अत्यंत प्रसन्न, भक्त करिताची स्मरण, तात्काळ धावून येईन मी. स्वामींची जी नऊ वचने आहेत त्याचा अभ्यास केल्यानंतर लक्षात येते की स्वामी स्वतः आपल्या अस्तित्वाचा दाखला देत आहेत. त्या नऊ वचनातील स्वामींचे वचन क्रमांक सहा, सात, आठ व नऊ पहा. वचन क्रमांक सहा, भिवू नकोस, पुढे जा, संकट दूर होईल, प्रत्यक्ष काळ तेथे आला तरी तुझ्यासाठी आम्ही त्याचा प्रतिकार करू. वचन क्रमांक सात पहा, आमचे बोलण्यावर विश्वास ठेवा, राहिलेला काळ आमचे नामस्मरणात घालवा, मोक्ष मिळेल. आणि वचन क्रमांक आठ, मी सर्वत्र आहे परंतु तुझ्यासाठी येथे आलो, आता निर्धास्त राहा. आणि वचन क्रमांक नऊ सर्वांना परिचित आहे, हम गया नहीं जिंदा है. ही श्री स्वामींची वचने आपल्याला सांगतात स्वामी आजही विविध रूपात अस्तित्वात आहेत. आपल्या संकटाच्या वेळी ते स्वतः येतात. मग तरीही आपण स्वामींची पुण्यतिथी का साजरी करीत आहोत?
हजारो भक्तांचे अनुभव, विविध ग्रंथकारांनी केलेले भाष्य व उल्लेख व स्वतः स्वामींनी वेळोवेळी केलेल्या उपदेशातून व वचनातून हेच सांगण्याचा प्रयत्न केला आहे की हम गया नहीं जिंदा है. श्री स्वामी समर्थ इतके ठणकावून सांगत असतानाही आपण त्यांची पुण्यतिथी साजरी करणे म्हणजे स्वामी महाराजांची अवज्ञा करण्यासारखे आहे. स्वामींच्या लाखो भक्तांच्या पर्यंत माझी ही विचारभक्ती पोचवण्यासाठी हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा. माझा हा विचार आवडला तर श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा, एक लाईक करा व अशाच नवीन वैचारिक व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार. श्री स्वामी समर्थ.